विशाल पाटलांमध्ये जातीयवादाचा किडा, गोपीचंद पडळकर यांची खासदार विशाल पाटलांवर जोरदार टीका. जातीवादाचा एवढा किडा असेल तर तो ठेचावा लागेल असा इशारा गोपीचंद पडळकर आणि खासदार विशाल पाटलांना दिलेला आहे. आटपाडी आणि जतमध्ये मीटिंग घेतल्या जातात, जिल्ह्यात इतर कुठेही त्यांच्या मीटिंग होत नाही, कारण गोपीचंद पडळकर आटपाडी आणि जतमध्ये आहे असं सांगत गोपीचंद पडळकर आणि खासदार विशाल पाटलांवर जोरदार टीका केली. ते SANGLI च्या विभूतवाडी येथे आयोजित कार्यक्रमामध्ये बोलत होते.
कसं चाललंय, एकमेव सगळे नेते मिळून येत आहेत आटपाडी आणि जत, दुसरीकडे कुठं जात नाहीत. गणपतीचं दर्शन विटा सगळे मिळून, अरे यायला दुसरीकडे गणपती आहे का नाही, एकाच ठिकाणी. खासदाराच्या मिटिंगा जत आणि आटपाडी, दुसरीकडे कडेगावला नाही, पलूसला नाही, तासगावला नाही, कवठेमहांकाळला नाही, मिरजला नाही, कुठंच नाही, हे फक्त आटपाडी आणि खानापूर. का? गोपीचंद तिथं आहे का रे? एवढा जर जातीयवादाचा किडा वळवळत असेल तर तो ठेचायला लागल ना तुमचा. काय लोक काय येडे आहेत का? हा, लोक काय सगळी काय दूध खुळे आहेत होय, राजकारण बघते ते. गरीब मराठा समाजाच्या पोराला पुढे येऊ द्यायचं नाही. तुम्हीच बहुजनाचा आला त्याला ठेचून काढायचा, आम्ही ठेचून घेत नाही म्हणून यांचा राग प्रचंड आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.